तीन गावठी पिस्टल आणि जिवंत काडतुसं बाळगणाऱ्या तीन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना पोलीस दलानं मागील 5 वर्षाच्या तुलनेत 2025मध्ये 28 बनावटी गावठी कट्टे व 118 धारदार शस्त्र जप्त केलेत. जालना शहरासह जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र बाळगत विक्री करणाऱ्या तिघा आरोपितांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एकापाठोपाठ एक असं तिघांचा शोध लावत त्यांच्याकडून 1,20,000 रुपयांचं तीन गावठी कट्ट्यासहित पाच जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. शहरातील गजानन तौर हत्या प्रकरणातील आरोपी लक्ष्मण गोरे हा जामिनावर बाहेर असताना त्यास विविध गुन्ह्यात जेरबंद करण्यात आले होते. लक्ष्मण गोरे पोलीस कोठडीत असताना पोलिसांनी भीमा वाघमारे यास ताब्यात घेऊन पिस्टल प्रकरणी चौकशी केली असता त्यानं सुशांत उर्फ मुन्ना राजू भुरे यास तीन गावठी बनावटीच्या पिस्टल 1,20,000 रुपयेमध्ये विक्री केल्याचं सांगितले. त्या अनुषंगानं सुशांत उर्फ मुन्ना राजू भुरे, वयवर्ष 27, राहणार कानडी वस्ती, जालना यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून दोन गावठी बनावटीच्या पिस्टल व तीन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले. त्या अनुषंगानं सदर बाजार पोलीस ठाणे जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आरोपी पारसमणी उर्फ पवन विनोद स्वामी, वयवर्ष 26, राहणार चौधरी नगर, जालना यास डीमार्टजवळ जालना येथून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले आहेत. दोन वेगवेगळ्या कारवाईंमध्ये तीन पिस्टल व पाच जिवंत काडतुसं असा एकूण 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दरम्यान जालना जिल्हा पोलीस दलानं सन 2021 ते आज पावेतो अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर सन 2025मध्ये सर्वात जास्त कारवाया करून अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एकूण 39 आरोपितांना अटक करून त्यांच्याकडून 28 अग्निशस्त्र जप्त केले. तसेच तलवार व इतर धारदार शस्त्र बाळगणाऱ्या 102 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 118 शस्त्र जप्त केली आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास यांनी केली आहे.
जालना पोलीसतर्फे या सोमवारपासून सगळी इलिगल ॲक्टिव्हिटीवर विशेष मोहीम सुरू आहे. त्यामध्ये एक मोठी कामयाबी स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकला भेटलेली आहे. आपल्याला अगोदर माहीत आहे की एक आठवडाभरा अगोदर बरेच दिवसापासून फरार आरोपी लक्ष्मण गोरे, जो इकडे मागच्या वर्षी 23मध्ये एक गजानन तौर नामक व्यक्तीचा मर्डर झाला होता, त्यामधला तो आरोपी होता, बेलवर होता, त्याला शोधत होते.
त्याला एका वेपनसोबत पकडण्यामध्ये यश आला होता आणि त्याच्यानंतर त्याच्याकडून विचारपूस आणि इतर सगळे अँगलवर तपासमध्ये अजून काही लोकांकडे असे वेपन आहे अशी माहिती मिळाल्यावर काल एकच वेळी वेगवेगळी टीम पाठवून LCBची तीन टीम करून तीन ठिकाणी आम्ही धाड टाकली आणि त्यामध्ये तीन आरोपी, त्यामध्ये भीमा भाऊराव वाघमारे, संतोष उर्फ मुन्ना राजू भुरे आणि पवन विनोद स्वामी, तिघेही जालन्याचेच राहणारे आहे, वेगवेगळे एरियाचे. तिघाला उचलले आणि तिघाकडून एक एक देसी कट्टा जप्त करण्यामध्ये सक्सेस मिळालेले आहे. मागच्या आठवड्याभरामध्ये तो अगोदरचा एक पकडून चार वेपन असे त्या लिंकमधून आम्हाला जालना पोलिसांनी जप्त केले आहे आणि त्यातून भविष्यात जो काही काही मोठी घटना घडू शकत होती त्याला टाळण्यामध्ये यश आलेलं आहे. ही कारवाई अजून सुरू आहे. अजून काही लोक आमचे रडारवर आहे आणि त्याच्यावर पण आमची टीम सगळा वर्कआउट करत आहे. आपल्या माध्यमातून मी अजून एक सांगू, सर्वांना आवाहन करतो की कोणी असा आपल्याला लालच देतो की वेपन वगैरे प्रोव्हाइड करू शकतात, तर त्याच्या लालचमध्ये येऊ नये. कुठल्याच प्रकारचा वेपन स्वतःकडे ठेवणं हा मोठा क्राईम आहे आणि त्याच्यामध्ये फसले की त्यामध्ये सुटका होत नाही. गंभीर केसेस त्यामध्ये लागू शकतात आणि बेल पण लवकर होत नाही. तर आम नागरिकांनी असे दोन नंबरी लोकांपासून लांब राहायला पाहिजे असं आवाहन पण करतो.
खरेदी किससे कुछ माहिती है?
हा जो लक्ष्मण गोरेच्या अँगल थ्रू या लोकांची खरेदी आहे आणि त्याच्यामध्ये पुढचा अँगल मध्य प्रदेश साईडचा भेटत आहे. त्याच्यावर वर्कआउट सुरू आहे आमचा.